अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक दोन हजार सव्वीस ची येत्या पंधरा तारखेला होत आहे आणि उद्या अर्ज माग घेण्याची तारीख आहे तर ता आज असं आम्हाला समजतंय की तुमच्या विरोधात एकही अर्ज आजच राहिलेला नाही तर तुमची पहिली प्रतिक्रिया आम्हाला या माध्यमातून द्या सर्वात प्रथम तर हा जो काही विजय झालेला आहे किंवा नगरसेवक म्हणून माझी निवड झालेली हा मी पहिले आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान मान्य अरुण काका जगताप यांना खरं तर हा विजय मी या ठिकाणी समर्पित करतो आणि या शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम भैया या अरुण काका जगताप यांनी जे काही विकास कामं केले त्या विकास कामांचा हा खऱ्या अर्थाने विजय आहे आणि त्याच्यामुळं ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली तर जे विरोधक होते ते सुद्धा आमच्या बरोबर आले आणि खऱ्या अर्थाने त्याच्यामुळं ही सगळी विकास कामं पाहून म्हणजे प्रभागातील सगळेच नगरसेवक असतील म्हणजे या शहराचे उपमहापौर गणेशराव भोसले साहेब असतील नगरसेविका मीनाताई चोपडा असतील आणि नगरसेविका शीतलताई जगताप असतील आणि मी संग्राम भाई यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागात जो काही विकास झाला तर खऱ्या अर्थाने हा तो विकासाचा विजय आहे याबद्दल मी प्रभागातील सर्व मतदार बंधू भगिनींचे मी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आभार व्यक्त करतो की ते संग्राम भाई यांच्या विचाराबरोबर आणि विकासाच्या पाठीशी उभे राहिल्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करतो तीन नगरसेवक बाकी ती। आहेत तर तुम्ही कसा प्रचार करणार आहात ही जी काही विकास कामांची प्रक्रिया हीच आम्ही या आमचे जेवढे म्हणजे प्रभागातील उमेदवार असतील पक्षाचे अजून तीन आणि शहरात जे अजून आमचे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि भाजप राष्ट्रवादी युतीचे तर या सगळ्यांना जे आमदार संग्राम भाई यांनी विकासाचं काम या शहरामध्ये आणि या प्रभागामध्ये केलंय ते लोकांपर्यंत आम्ही घेऊन जाऊ आणि त्या माध्यमातून लोकांना या राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीला मतदान करावं अशी विनंती करू तुम्हाला आमच्या न्यूज मनापासून शुभेच्छा खूप खूप आभार खूप धन्यवाद